आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
हा
हॅलो सर, नमस्कार. लाईव्ह मराठी पत्रकार बोलतोय सलमान जमादार.
हा जी सलमानजी बोला.
अ, अ, सर, आता तुम्ही नुकतंच आता अ, शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. नेमकी जे जे दोन दिवसापासून जे काही राजकारण घडलं आहे, नेमकं का तुम्ही अशी तडकाफडकी निर्णय का घेतला?
होय. तडकाफडकी नाही, गेले एक महिनाभर म्हणजे आम्ही इच्छुक पक्षाच्या पदाला असणं ही काही चुकीची गोष्ट नाही आहे. म्हणजे अनेक जण या पदाला इच्छुक होते, पण आम्ही गेले वीस वर्ष आम्ही काम करतोय आणि जो आदेश पक्षाचा येईल त्या आदेशानं काम करत आलेलो आहे.
बरोबर. बरोबर.
कधीही पक्षाचा आदेश डावललेला नाही. मग पक्षाची पडझड ज्यावेळी झाली त्यावेळी सुद्धा ठामपणे आम्ही पक्षासोबत, पक्षाच्या निर्णयासोबत आणि प्रामाणिक निष्ठावंत म्हणून जे आहे, म्हणजे आमची जी निष्ठा आहे ती पावलं पावले आम्ही सिद्ध करत गेलो आणि ती सिद्ध करून दाखवलेली आहे. पण ज्यावेळी एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्याची निष्ठावंत कार्यकर्त्याला त्याच्या संधी द्यायची वेळ येते त्यावेळेस आता आकडता का घेतला जातो किंवा त्या निष्ठावंताला डावललं का देतो?
बरोबर.
आम्ही कुठेही पक्ष सतरा पक्ष बदलून आलेलो नाहीये, कायम निष्ठावंत म्हणूनच काम केलेलं आहे. जर ज्यावेळी आम्ही नाराजी व्यक्त केली मीडियाच्या माध्यमातून, मला ज्यावेळी एखाद्या वेळी जिल्हा प्रमुख तुमचं नाव झाले म्हणूनच सांगितलं आणि ऐनवेळी माझं पद बदललं गेलं.
अ, आता तुम्ही अ,
ज्यांना बदललं गेलं ते तर दुसऱ्या पक्षातून आलेले आहेत आणि त्यांचा इतिहास किंवा त्यांनी जे जे काम केलेलं आहे, म्हणजे शेजारच्याच व्यक्तीला कशा पद्धतीनं पाठीत खंजीर खुपसायचं असं काम केले, त्या व्यक्तीला आमचा विरोध होता. म्हणजे अशा व्यक्तीच्या हातात पक्षाची संघटनेची सूत्र देऊ नका. आम्ही जे बाकीचे जे पदाधिकारी आहेत, जे आता जुने जे पदाधिकारी आहेत त्यांनी कुणाची नावं दिली होती त्यांना विचारात घेऊन नावं द्यायला पाहिजे होती. म्हणजे आमच्यातल्या सामान्य शिवसैनिक जे जे होते, मग त्यामध्ये अवधूत साळुंके असतील, विराज पाटील असतील, राजीव यादव असतील, यापैकी कुणालाही दिलं असतं चाललं असतं. पण ज्यानं पक्षाचं काम कधीच प्रामाणिकपणे केलेलं नाही, उगाच बाकीच्या उचापत्या करतो, त्याला दिले, मग त्याला आमचा विरोध होता आणि ते दिलं. पण आदित्य साहेबांनी ज्या पद्धतीनं स्टेटमेंट केलं, त्यांचं वास्तविक आमच्याबद्दल आमची अपेक्षा अशी होती की त्यांनी चर्चा करतो, कार्यकर्त्यांशी समजूत करतो, असं काही जरी असतं तरी आम्ही शंभर टक्के त्यांच्या शब्दाचा मान हा ऐकला असता.
हं,
पण त्यांनी मानायचं नसलं तर डायरेक्ट निघून जावा, मग ही काय कार्यकर्त्याची किंमत नाही ना.
बरोबर.
ज्यावेळी असं स्टेटमेंट आलं त्यावेळी मग आता शहराचे आमदार राजेश क्षीरसागर साहेब आहेत, किंवा आमचे प्रकाश आबिटकर आहेत, चंद्रदीप नरके आहेत, यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला फोन केला, ये कार्यकर्त्याची किंमत असणाऱ्या पक्षामध्ये ये. ते असंच बरेच वेळा डावलण्याचं काम कार्यकर्त्याला झालेलं आहे, या तुम्ही. तरीही कुठल्या आमच्यातल्या वरिष्ठांचा ना फोन ना काय ना काय कुठल्याही पद्धतीची दखल घेतली जात नाही. म्हणून पण आम्ही पण झटकन निर्णय घेतला आणि आम्ही आज प्रवेश केलेला आहे.
तुम्ही पण पक्षाचे एक मोठे पदाधिकारी आहात, तुमचे देखील कार्यकर्ते होते, पण हा निर्णय घेताना तुम्ही कार्यकर्त्यांशी काय संपर्क साधला होता, कार्यकर्त्यांशी काय बोलणं झालं होतं?
कार्यकर्त्यांशी संपर्क साधलेला आहे, कारण ज्यावेळी निर्णय झाला त्यावेळी आम्ही आता काल म्हणजे आमच्या लगेचच म्हणजे ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांशी संपर्क केला राजेश क्षीरसागर साहेबांनी, त्यावेळी त्यांनी लगेच सांगितले की हर्षल सारखा कार्यकर्ता आपण त्याला न्याय देऊ शकतोय आणि त्याला घेऊन ये आपल्याकडे, ताबडतोब घेऊन ये म्हणून सांगितलं आणि आम्हाला घेऊन आले आणि ताबडतोब प्रवेश केला. त्यामुळे आम्ही आलो आणि मी कार्यकर्त्यांशी सगळ्या माझ्या जे जवळचे कार्यकर्ते आहेत, जे माझ्यासोबत पदाधिकारी म्हणून काम करतात, त्या सर्वांशी मी बोललेलो आहे.
आता एक
माझे जे राजकीय सोडून सुद्धा जे जवळचे मित्र आहेत त्यांच्याशी सुद्धा मी या गोष्टी चर्चा केलेली आहे आणि चर्चा करूनच मी हा निर्णय घेतलेला आहे. पण निर्णय घ्यायच्या आधी पण आम्ही चर्चा करत होतो की वरिष्ठांचं कुणाचं काहीतरी येईल, पण आदित्य साहेबांचं ज्या पद्धतीचं स्टेटमेंट आलं तर त्यावेळी आम्ही त्या निर्णयावर ठाम राहिलो. आणि आदेशच मानायचा असतो तर तो आदेश सुद्धा आम्ही आदित्य साहेबांचा मानला आणि बाहेर पडलो. मग निघून जा म्हणून सांगितलं म्हणून आम्ही निघून आलो.
खरं तर तुम्ही आता शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहात, येणाऱ्या भविष्य काळात कोणती मोठी जबाबदारी तुमच्याकडे येणार असेल तुम्हाला काय सांगण्यात किंवा काय सांगणार?
हा, नाही, मी कुठलीही जबाबदारी मागितली नाही, काय कुठलेही मला त्यांनी शब्द दिलेला नाही, त्यामुळं तो काय प्रश्न येतच नाही. कारण ह्याच्या आधी सुद्धा असताना पक्षातच मी काही पद किंवा द्याच म्हणून आधी अट्टहास केला नव्हता. जे माझं हक्काचं होतं आणि जे मला देतो म्हणून सांगितलेलं, म्हणजे तुझं फायनल झाले म्हणून सांगितलेलं, तिथं जो माणूस बसवलाय तो त्या योग्यतेचा नाही हेच आमचं म्हणणं आहे. तिथं दुसऱ्या कुठल्याही पदाधिकाऱ्याचा आम्ही आनंदानं त्यांच्यासोबत काम केलं, पण जी व्यक्ती बसवले तो पक्षच चांगल्या पद्धतीनं काम करू शकत नाही. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचंच काम करून नुकसान पक्षाचं करणार असा कार्यकर्ता बसवले, त्याला विरोध म्हणूनच आम्ही हे जे सगळं आहे ते बोललेलं आहे. त्यामुळे इथं पद काय मिळतंय आणि हे नाही काय मागितलेलंच नाही आम्ही, त्यामुळे तो काय प्रश्न येत नाही.
आज संजय पवार यांनी देखील उपनेते पदाचा राजीनामा दिलेला आहे. अनेक असे काही नाराज कार्यकर्ते आहेत जे तुमच्या कार्य संपर्कात किंवा येण्यासाठी इच्छुक आहेत, असे काही कार्यकर्ते आहेत का आपल्याकडे किंवा पदाधिकारी आहेत का?
नाही अजून तरी माझा, कारण मी सकाळी माझा फोन बंदच होता सकाळपासून, मी प्रवासात असल्यामुळे माझा फोन चार्जिंग डिस्चार्ज झाला होता, मग मी फोन आता चार्जिंग करून आता चालू केला आणि तुमचं तुमच्याशी बोलत आहे.
हम्म.
मग अजून तरी कुणाचा कार्यकर्त्यांचा संपर्क नाही. माझे जे जवळचे आहेत त्यांनी संपर्क झालेला आहे, पण ते सुद्धा प्रवेश करण्यात इच्छुक आहेत. ते पण लवकरात लवकर प्रवेश करतील.
हर्षलजी, नक्कीच आपण आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.